कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे, गुंतागुंतीचा प्रश्न आहे, मी तुम्हाला मागेही सांगितलंय, तो पुन्हा एकदा रखडणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा 24 डिसेंबरपर्यंत सुटेल अशी शक्यता नाही, तो पुन्हा एकदा रखडणार आहे. कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे, गुंतागुंतीचा प्रश्न आहे, मी तुम्हाला मागेही सांगितलंय, तो पुन्हा एकदा रखडणार आहे.
मुख्यमंत्र्याचं भाषण झालं, तुम्ही समाधानी झालात असं दिसतंय, काय तुमची प्रतिक्रिया?
हो, त्यांनी खरेपणा दाखवला, खरं बोलले, प्रामाणिकपणा दाखवला, त्याबद्दल समाधानी आहेच. त्यांनी नोंद मिळाल्याच्या परिवाराला आरक्षण देणार आणि ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सोयऱ्यांनासुद्धा त्याचा लाभ देणार. पण त्यांनी फक्त क्लिअर करावं अटी शर्ती त्याच्या नातेसंबंध घेण्याबाबत कोणत्या आणि नोंद मिळालेल्याच्या सोयऱ्यांना किती दिवसापासून लाभ होणार आणि राज्य मागासवर्ग आयोगाचे आदेश कधी देणार, बस एवढं मात्र करणं अपेक्षित आहे.
शेवटी मी एवढंच म्हणेन की हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही, मराठा समाजातल्या गरीब माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे याविषयी महाराष्ट्रातल्या कोणत्याही पक्षात मतभेद नाही आहे. मराठा समाजातल्या व्यक्तींचा सरकारी अधिकाऱ्यांमध्ये मोठा सहभाग आहे. सरकारचे जे विविध वर्ग आहेत कर्मचाऱ्यांचे, त्याच्यामध्ये मराठा समाजाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणावर आहेत. मग मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे आम्ही कसं म्हणायचं? यासाठी नवा एम्पेरिकल डेटा पाहिजे असं या राजीनामा देणाऱ्या सदस्यांचं म्हणणं होतं. आता हा डेटा जमा करण्यासाठी नव्याने प्रयत्न करावे लागतील आणि त्यामध्ये अधिक वेळ जाईल, हा एक अडथळा आहे असं मला वाटतं. पृथ्वीराज चव्हाण यांची जी सूचना आहे की केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा, ही खरं तर योग्य सूचना आहे. कारण अपवादात्मक परिस्थितीत 50% वर जायचं असेल तर केंद्र सरकार तसा कायदा बनवू शकतं, संसद तसा कायदा बनवू शकते. आणि आता संसदेमध्ये नरेंद्र मोदींना आणि त्यांच्या भाजपला पूर्ण बहुमत आहे. असा जर कायदा केला तर सगळ्या राज्यांचे प्रश्न सुटतील, 50% वर जाता येईल, मराठ्यांना स्वतंत्रपणे रिझर्वेशन देता येईल, त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद सुद्धा संपून जाईल. पण केंद्र सरकारची याला काही तयारी दिसत नाही आहे. 10% आरक्षण आर्थिकदृष्ट्या दुबळ्या घटकांसाठी जे दिलेलं आहे त्यामध्ये मराठा असतील, पाटीदार असतील म्हणजे पटेल असतील वगैरे लोकांनी समाधान मानावं, जाट असतील त्यांनी समाधान मानावं असं मोदी सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे मोदी सरकार यामध्ये हस्तक्षेप करेल असं आता तरी दिसत नाही आहे. आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे महाराष्ट्रातले भाजपचे जे नेते आहेत ते अशासाठी घाबरत असतील की हा मुद्दा घेऊन नरेंद्र मोदींकडे गेलं आणि तर त्यांचा रोष ओढवून घ्यायचा आणि कदाचित आपला तडकाफडकी शिवराज सिंग चौहान व्हायचा अशी भीती त्यांना वाटत असेल. त्यामुळे केंद्र सरकारकडे नेणं वगैरे या गोष्टी शक्य होणार नाही. साहजिकच मराठा आरक्षणाचा प्रश्न हा 24 डिसेंबरपर्यंत सुटेल अशी शक्यता नाही, तो पुन्हा एकदा रखडणार आहे.
तर मंडळी, हे होते निखिल वागळे. ते म्हणतात की मराठा आरक्षण हे पुन्हा रखडणार आहे. निखिल वागळे यांच्या ऑफिशियल हँडलवरनं हा व्हिडिओ आहे आणि सौजन्य आहे निखिल वागळे ऑफिशियल चॅनलचं. तर मंडळी, ही आपली पहिली आणि शेवटची संधी, अशी संधी पुन्हा येणार नाही. या संधीचं सोनं करा. महाराष्ट्रातील सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या, ही आपली मागणी आहे. आणि एवढ्या वेळेस पक्ष आणि गटतट सोडून द्या. तसेच महाराष्ट्रभरात मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील आणि त्यावरती निखिल वागळे यांनी दिलेली ही स्पष्टीकरणं आहेत. आणि याच दरम्यान मराठा समाजाला टिकाऊ सरसकट आरक्षण देऊ असं आश्वासन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलेलं होतं. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती, पण गिरीश महाजन यांच्या या आश्वासनावर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी संशय व्यक्त केलेला आहे. गिरीश महाजन यांनी माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं, त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तरच राज्य सरकार मराठा समाजाला टिकणारं आणि सरसकट आरक्षण देईल असं म्हणता येईल, असं प्रकाश आंबेडकर यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकर हे मीडियाशी संवाद साधत होते, त्यावेळेस त्यांनी महाजन यांना एक सवाल केलेला आहे. महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल कुंभकोणी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये यशस्वीपणे किल्ला लढवलेला होता. त्या कुंभकोणी यांना मराठा आरक्षणाच्या केसमध्ये नियमित का केलं नाही, लक्ष देऊ नका, हजर राहू नका असं त्यांना का सांगण्यात आलं, याचं उत्तर गिरीश महाजनांनी द्यावं. महाजन यांनी उत्तर दिल्यास ते टिकणारं आणि सरसकट आरक्षण मराठा समाजाला देतील असं मानता येईल. आणि अशा पद्धतीचा चिमटा यावेळेस प्रकाश आंबेडकर यांनी काढलेला आहे. तर पुढच्या वर्षी विधानसभेची निवडणूक होणार आहे, तोपर्यंत राजकीय पक्षांमध्ये अशा आघाड्या होतील किंवा सामंजस्य होईल यावर आगामी गोष्टी अवलंबून आहेत. ते नाही झालं तर महाराष्ट्रातही ही अस्थिरता कायम राहील. वर्षभरात आघाड्या बदलू शकतात आणि लोकमताचा कल देखील बदलू शकतो, पण आताच्या परिस्थितीत सांगायचं झालं तर अस्थिरता ही कायम राहील असं त्यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम सुरू आहे का, किंवा महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्ष हेच याला जबाबदार आहेत का असं विचारले असता ते म्हणतात की याबाबत राजकीय फायद्यांसाठी निवडणुकीचा विचार करत असाल तर मला असं वाटतं की मराठा मतांच्या बाबतीत कुणाला फायदा मिळेल हे अगदी निश्चित झालेलं आहे आणि ओबीसींनाही आता आपला पक्ष म्हणून कुणावर विश्वास ठेवता येणार नाही, यामुळे विघटन होण्याची शक्यता ही आता सर्वाधिक असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. पुढे ते म्हणतात की नरेटिव्ह अचानक कसं बदललं? राज्यात एक नरेटिव्ह दिसत असताना अचानक दुसरं नरेटिव्ह कसं सेट झालं असा प्रश्न कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातले राज्यशास्त्राचे प्राध्यापक आणि राजकीय विश्लेषक प्रकाश पवार हे उपस्थित करतात. हा प्रश्न ते उपस्थित करतात. ते BBC मराठीशी बोलताना म्हणाले की भाजपला या परिस्थितीचा फायदा होण्याची शक्यता अधिक आहे असं मला वाटतं, कारण आता काही दिवसांपूर्वीपर्यंत राज्यातील जनभावना किंवा नरेटिव्ह असं दिसत होतं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटल्याने त्यांना भावनिक पाठिंबा मिळतोय. आता हा नरेटिव्ह बाजूला पडलेला आहे आणि नवीन नरेटिव्ह तयार झाल्याचं समोर यायला लागलेलं आहे आणि ते म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी समाज. याचा अर्थ लोकांच्या जनमतातला नवीन आकार मिळालेला आहे. या अर्थाने मी म्हणतोय की याचा फायदा भाजपला होऊ शकतो, ही केवळ शक्यता आहे आणि असं आता निश्चित आपल्याला आत्ता लगेचच सांगता येणार नाही असं देखील ते आवर्जून सांगतात. तर मंडळी, मराठा आंदोलनाच्या दृष्टिकोनातून मतांच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर मराठा मतं ही काही एकाच विशिष्ट अशा एका पक्षाला सरसकट पद्धतीनं मिळत नाही. हा 20 वर्षांचा इतिहास आहे. आताच्या परिस्थितीमुळे कुणाची मतं वाढतील याला महत्त्वाचा भाग आहे तो ओबीसी समाजाला वाटतं की आपल्यातील आरक्षण भाजप सरकार देणार नाही असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि दुसरीकडे दुसऱ्या मार्गाने मराठा समाजाला दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकलेले नाही आहे आणि मराठा समाजाला कायद्याने टिकेल असं आरक्षण देऊ असं राज्य सरकारकडून सातत्याने सांगितलं जात आहे. परंतु दुसरीकडे आंदोलन मात्र अधिक आक्रमक होताना दिसत आहे. दुसरीकडे धनगर समाजांनाही ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी सरकारला आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. यामुळे राज्यात एकाच वेळी मराठा, ओबीसी आणि धनगर ह्या तिघांच्याही आरक्षणाचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. आणि या सगळ्यांच्या बाबतीत बोलताना वरिष्ठ पत्रकार प्रशांत कदम सांगतात की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना लोकांकडून मिळणारी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न गेल्या काही काळापासून सुरू आहे.
हे वळवण्यासाठी वेगवेगळ्या पर्यायांचे प्रयत्न सुरू आहेत. आताच्या परिस्थितीची जर काही चर्चा बाजूला पडली आणि आरक्षणाचा मुद्दाच केंद्रस्थानावर आला तर वोटिंगबद्दल बोलायचं झालं तर गेल्या निवडणुकीतही भाजपचा मुख्य वोटर ओबीसीच राहिलेला आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून मराठा समाजाला आरक्षण देतील असं वाटत नाही, असं ते यावेळेस म्हणाले. ते पुढे म्हणतात की जरांगे पाटील यांच्या आंदोलनात लाठीचार्ज होण्यापूर्वी या आंदोलनाची कुठेही चर्चा नव्हती. न्यायालयाने आरक्षण रद्द केल्यानंतरही अशा संतप्त प्रतिक्रिया आल्या नव्हत्या. लोकांनी ते स्वीकारलं होतं, परंतु अचानकपणे जरांगे यांच्या आंदोलनातील लाठीचार्जमुळे विषय हा पुन्हा चर्चेत आला. आणि ते पुढे म्हणतात की हा विषय चर्चेला आल्यानंतर या विषयाने एक मोठं स्वरूप मिळवलं आणि आता हे सरकारला जड जात आहे. ते पुढे म्हणतात की मनोज जरांगे यांनी वारंवार हा मुद्दा फेटाळलेला आहे की यामागे काही राजकारण किंवा राजकीय हेतू आहे. जरांगे पाटील यांनी सरकार निर्णय घेत नसल्याने सत्ताधारी पक्षावर सातत्याने टीका केलेली आहे. हा राजकीय नव्हे, समाजाचा मुद्दा आहे, असं ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक मृणालिनी यांनी हा विषय पूर्णतः सामाजिक असल्याचं सांगितलेलं आहे. त्या म्हणाल्यात की राजकीय खेळी आहे का हे आत्ताच सांगता येणार नाही. मागण्या पाहता कोणी राजकीय पक्ष असेल असं वाटत नाही, पण याचा फायदा, राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल. त्यांनी असं मत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक मृणालिनी ह्या व्यक्त करत असतात. त्या सांगतात की मराठा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठीराखा समाज आहे आणि असं हे मानलं जात होतं, परंतु 2014 सालापासून ज्या रीतीने भाजपचं सरकार आलं हे लक्षात घेता मराठा वोट बँक ही सरसकट आघाडीला मतदान करत असेल असं वाटत नाही आणि यामुळे मराठा मतं ही विखुरली गेलेली आहेत. ओबीसी मात्र पक्का शिवसेना आणि भाजपची वोट बँक राहिलेली आहे आणि हे मांडण्यात अनेक कारणं आहेत. शिवसेनेचे आमदार मोठ्या संख्येने नॉन मराठा असायचे आणि गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वामुळे भाजपमध्ये ओबीसींना मोठा आवाज मिळालेला होता, चांगलं स्थान मिळालेलं होतं. जरांगे पाटील यांच्या मागणीबाबत बोलताना त्या सांगतात की जरांगे पाटील हे भावनिकदृष्ट्या मराठा समाजाला सोबत घेऊन चालले असले तरी त्यावर तोडगा निघणं कठीण दिसतं आहे, कारण मागण्या कितीही भावना उत्कट असल्या तरी त्या सिस्टीममध्ये सोडवायच्या कशा याचे काही निकष असतात. हे निकष कोणत्याही सरकारला धाब्यावर बसवता येत नाहीत. ओबीसीमधून आरक्षण द्यायचं झालं तर ओबीसी समाज नाराज होईल. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं गेलं पाहिजे, ही भूमिका सर्वच पक्षांनी आणि सर्वच मंत्र्यांनी, सर्वच आमदारांनी घेतलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील याच गोष्टीची पुनरावृत्ती करताना आपल्याला दिसलेले आहेत. त्याचबरोबर इतरही नेत्यांचं आणि मंत्र्यांचं देखील तेच म्हणणं आहे. परंतु आता आंदोलन हाताळताना सरकारने वेळीच उपाययोजना केलेल्या नाहीत असंही त्या सांगतात. त्यापुढे म्हणतात की 40 दिवसांचं अल्टिमेटम दिलेलं असताना आणि आंदोलनकर्ते सारासार विचार करत नाहीये याची कल्पना असताना सरकारने काहीच न करणं हे थोडे कोड्यात टाकणारं आहे. सरकार जे काही प्रयत्न करत आहेत ते पडद्यावर येताना दिसत नाही आहेत. आणि तसंच मनोज जरांगे पाटील यांचं आताचं जे पाऊल आहे ते सरकार ओळखण्यात अपयशी ठरलेलं आहे. खरं तर राज्यात आधीच राजकीय स्थिरता असल्याने वारंवार असं हे दिसून आलेलं आहे. मग महाविकास आघाडीच्या सत्ता स्थापनेचा घटनाक्रम असो किंवा त्यांचं सरकार कोसळताना शिवसेनेत झालेला बंड असो, त्याही पुढे नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट असो किंवा राज्यात सातत्याने बदलत असलेल्या राजकीय परिस्थितीमुळे सामान्य जनतेकडून याबाबत टीका होताना दिसणं असो, या सगळ्या गोष्टींचा विचार करता मृणालिनी सांगतात की महाराष्ट्राचा जो इचका झालेला आहे ते वाढवण्यात ही आंदोलन भर टाकता आहे आणि ही काही भूषावह गोष्ट नाही आहे. सरकारकडून पूर्वतयारीने ज्या उपाययोजना केलेल्या असतात त्या झालेल्या दिसत नाही आहेत. याकडे केवळ राजकीय बाजूने न पाहता याकडे समाजाची समस्या म्हणून पाहायला पाहिजे. नापिकीमुळे किंवा बेरोजगारी, आर्थिक संकट यामुळे अटीतटीला आलेला समाज आहे. शिवाय आंदोलनं आणि हे आंदोलनं पेटल्यानंतर दर 2 वर्षांनी त्या हातांना काम देता येईल याचा विचार करायचा असतो, तो विचार झालेला दिसत नाही आहे. हे अस्वस्थ समाजाचं लक्षण आहे आणि नेत्यांचं काही भलतंच सुरू आहे. पण हे कोणीही खूप पेटवत आहे असं वाटत नाही आणि होत असेल तर नेत्यांचा समाजात दुही पसरवण्याचा हा प्रकार आहे आणि हा अत्यंत वाईट प्रकार आहे असं त्या म्हणतात. तर सुरुवातीला मुदतवाढ आंदोलनाचं पुढं काय होणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती ठरवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती स्थापन केली होती. ही समिती 30 दिवसात अहवाल देईल असं सांगण्यात आलं होतं. यानंतर 10 दिवसांनी समितीला मुदतवाढ देण्यात आलेली होती, परंतु अजूनही ती समिती आता सादर करतेच आहे. तर म्हणजे एकंदरीत जर का आपण सगळ्या गोष्टींचा विचार केला तर निखिल वागळे यांचं जे म्हणणं आहे आणि इतर विश्लेषकांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं आपण जर का कॅल्क्युलेट करून बघितलं तर ही परिस्थिती जी आहे, उद्भवलेली परिस्थिती आहे, एकतर राज्यामध्ये राजकीय वातावरण हे प्रचंड ढवळलेलं आहे. 2 पक्षाचे 4 पक्ष झालेले आहेत. छोटे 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 मुद्दे राज्यामध्ये खूप डोकं वर काढतात. त्यामध्ये मराठा समाजाचं आंदोलन आहे, ओबीसीचा आरक्षण वाचवण्यासाठीचं आंदोलन आहे, त्यातच धनगर समाजाचं आरक्षण आहे आणि आंदोलन आहे. आणि या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यावरती याचा निश्चितच असा परिणाम हा आपल्याला जाणवणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे तुम्ही आवर्जून आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.